लोकांवर जास्त विश्वास करून फसलात? मग हा व्हिडिओ बघाच. तुम्ही कोणावर तरी मनापासून विश्वास ठेवला आणि शेवटी फसलात. काही लोक सुरुवातीला खूप विश्वासू वाटतात, पण नंतर कळतं की ते फक्त स्वार्थासाठी जवळ आले होते. मग प्रश्न पडतो, कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही. विश्वास ठेवणं चांगलं की वाईट? चला, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया काही महत्त्वाचे नियम, जे तुम्हाला भविष्यात फसवणूक टाळायला मदत करतील. एक, प्रत्येक गोष्ट सर्वांना सांगू नका. तुमच्या वैयक्तिक गोष्टी, आर्थिक माहिती किंवा भविष्यातील योजना प्रत्येकाला सांगू नका. लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. दोन, लोक तुमच्यासाठी किती एफर्ट्स घेतात यावर लक्ष ठेवा. तुम्हीच नेहमी मदतीसाठी धावताय, समोरचा काही एफर्ट्स घेतोय का? जर नाही, तर तुम्ही एकटेच विश्वासाने पुढे जाताय. तीन, अतिशय गोड बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. जे लोक सुरुवातीपासूनच खूप गोड बोलतात आणि तुमच्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर ताबडतोब विश्वास ठेवू नका. चार, गरज असताना कोण तुमच्या पाठीशी उभा राहतो यावरून खरी नाती ओळखा. जेव्हा तुम्हाला अडचण असते तेव्हा कोण मदतीला येतो, हा एक सोपा नियम आहे ज्यावरून कोणता माणूस खरंच तुमच्यासोबत आहे हे कळू शकतं. पाच, फसवल्यानंतर स्वतःला दोष देऊ नका. कधी कधी आपण फसतो, पण याचा अर्थ आपण मूर्ख नाही. ही एक शिकवण आहे. पुढच्या वेळी सावध राहायला मदत होईल. सहा, कोणाला किती माहिती द्यायची हे ठरवा. Information control. तुमच्या नोकरी, व्यवसाय, आर्थिक गोष्टी किंवा कुटुंब संदर्भात कोणाला किती माहिती द्यायची हे नीट ठरवा. प्रत्येकाला सर्व काही सांगायला नको. सात, फेक विक्टीम बनणाऱ्या लोकांपासून सावध राहा. काही लोक कायम स्वतःला बिचारे दाखवतात आणि तुम्हाला भावनिकदृष्ट्या गुंतवतात. मग ते तुमचा फायदा घेतात. आठ, पैशासंबंधी विश्वास ठेवताना दहा वेळा विचार करा. पैसे आणि विश्वास या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. उधारी दिलेल्या पैशाने अनेक नाती तुटतात, हे लक्षात ठेवा. नऊ, विश्वास ठेवा पण अंधविश्वास नको. विश्वास ठेवायला हरकत नाही, पण तो मिळवलेला असावा. विश्वासाने योग्य मापदंड ठेवा आणि त्यावरून निर्णय घ्या. लोकांवर विश्वास ठेवणं चांगलं आहे, पण तो योग्य ठिकाणी आणि योग्य लोकांवर ठेवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही कधी कोणावर विश्वास ठेवून फसलात का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.